नाशिक शहरात मोटारसायकल चोरी करणाऱ्या इसमाला गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एकच्या पथकाने जेरबंद केलं आहे. ही कारवाई गुन्हे शाखेच्या अचूक माहिती तंत्रावर आधारित असून अर्ध्या तासाच्या ऑपरेशनमध्ये चोरट्यासह चोरीची स्प्लेंडर मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिकमध्ये मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळ्यांविरोधात विशेष मोहीम राबविण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली गेली. गुन्हे शाखेच्या पथकाला खात्रीशीर माहिती मिळाली होती. एका चोरट्याने चोरी केलेली मोटारसायकल घेऊन मेळा बस स्थानकाजवळ येणार असल्याची खात्रीशीर माहिती गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून कारवाई केली आणि सिंहस्थनगरमध्ये राहणारा गिरीश भास्कर शिंगुटे या एकोणतीस वर्षाच्या संशयिताला ताब्यात घेतले. त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. तपासादरम्यान आरोपीने गंगापूर परिसरातील मोतीवाला कॉलेजजवळून ही मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. गंगापूर पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.